श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या म्हणजे स्वामी जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण स्वामी जयंतीनिमित्त स्वामी महाराज प्रकट कसे झाले हे थोडक्यात एक पौराणिक कथा पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज 1856मध्ये अक्कलकोट येथे अवतरले असे सांगतात. त्यांनी महाराष्ट्रात अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य केले होते. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट श्री स्वामी हे श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रयाचे तिसरे पूर्णावतार म्हणून ओळखले जातात. गाणगापूरचे श्री स्वामी समर्थ सरस्वती हे नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले. 1459मध्ये वाघ माध्य शके 1380 रोजी नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या. यानंतर ते शैल यात्रेचे निमित्त साधून कर्दळी वनात अदृश्य झाले. याच वनात त्यांनी 300 वर्ष कठोर तपश्चर्या केली. या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले. एके दिवशी एक लाकूड तोड्या वनात आला. लाकडे तोडत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि वारुळावर पडली. त्यानंतर वारुळातून रक्ताची धार उडाली आणि दिव्य प्रकाश बाहेर पडला. त्या वारुळातून एक तेजस्वी व्यक्ती बाहेर आली. ते अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. आपल्या हातून घडलेल्या घटनेमुळे लाकूडतोड्या घाबरला होता. मात्र स्वामींनी लाकूडतोड्याला अभय दिले आणि ते देश देश घटनासाठी निघाले. देश फिरून ते शेवटी मंगळवेढ्यातून अक्कलकोटमध्ये दाखल झाले असे सांगितले जाते. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे स्वामींनी शेगावचे श्री गजानन महाराज आणि शिर्डीचे श्री साई महाराज यांना दीक्षा दिली असे सांगितले सुद्धा जाते. नंतर स्वामी पंढरपूर, मोहोळ असे भ्रमण करीत सोलापूरला आले. त्यानंतर मंगळवेढ्यामध्ये स्वामींनी काही काळ वास्तव्य केले व तिथल्या भक्तांना विविध स्तरावर मार्गदर्शन केले. भेटेल त्याला आपल्या लीलेने आगळ्या वेगळ्या पद्धतीने दुःखमुक्त करून कार्यरत केले. श्री सद्गुरू ब्रह्मानंद बीडकर महाराज यांनासुद्धा स्वामींनी दीक्षा दिली. पुढे 1856मध्ये स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला. तिथल्या त्यांच्या वास्तव्यात अक्कलकोटचे श्री श्री तीर्थक्षेत्र झाले. याच ठिकाणी अनेकांना मार्गदर्शन केले. स्वामींनी 1878 मध्ये आपला अवतार संपवल्याचे दाखवले, पण प्रत्यक्षात स्वामी महाराज आजही आपल्या भक्तांच्या सतत पाठीशी राहून सांगत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही झाली आपल्या स्वामी समर्थ महाराजांची पौराणिक कथा. उद्या स्वामी समर्थ जयंतीच्या निमित्तानं आपल्याला घरी कोणती सेवा करायची आहे ते आपण थोडक्यात पाहणार आहोत. स्वामी समर्थ महाराजांची जयंती आपण मोठ्या उत्साहाने आपल्या केंद्रामध्ये सादर करत असतो, मंदिरामध्ये सादर करत असतो. पण आपल्या घरी सकाळी उठल्याबरोबर स्वामींच्या फोटोचे तसेच प्रतिमेचे पूजन.
मूर्तीचे पूजन करावे व सकाळी अगोदर स्वामी स्तवन वाचावे. स्वामी स्तवन हे आपल्या प्रत्येकाच्या घरोघरी जो नित्यसेवा ग्रंथ आहे त्यामध्ये दिलेले आहे. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांच्या 11 माळी जप करावा व जमत असेल तर स्वामी चरित्राचे एक पारायण नक्की करावे. जर आपल्या घरी स्वतःहून असे जमत नसेल तर प्रत्येक स्वामी समर्थ केंद्रामध्ये उद्या सकाळच्या आरतीनंतर स्वामी चरित्राचं पठण होणार आहे, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर यथाचित्त आपल्याला जसे जमेल तसे स्वामींना नैवेद्य दाखवावा, गोडधोड करावे आणि स्वामी समर्थाची सगळ्या घरच्या लोकांनी सगळ्यांनी मिळून आरती करावी. यानंतर आपण आपली जी इच्छा आहे ती स्वामीसमोर म्हणून दाखवावी. आपल्याला नक्कीच स्वामी प्रकट झाल्याशिवाय पावल्याशिवाय राहणार नाही. मनोभावे जर आपण स्वामींची सेवा केली तर स्वामी आपल्याला कधीच काही कमी पडू देत नाही. त्यांचं ब्रीदवाक्यच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून स्वामी स्वामी जयंतीनिमित्त आपण सर्वांनी स्वामीला साकडे घालूया. आपल्या हातून जास्तीत जास्त सेवा घडावी आणि आपण स्वामींच्या सतत सानिध्यात राहावे, हीच एवढीच विनंती स्वामीला करूया. आजच्या दिनी श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज सगळ्यांना सुखात आनंदात ठेवा, एवढीच तुमच्या चरणी हात जोडून प्रार्थना.